आई तुळजाभवानी, माता जगदंबे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदयाचे मानबिंदू सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय मासाहेब, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार शिवाजी आढळराव पाटील, परमपवित्र भगवा ध्वज. आज ज्या एका मोठ्या संतांच्या भूमीमध्ये आपण वैकुंठवासी हरिभक्त परायण कोंडाजीबाबा डेरे, जुन्नर तालुक्याचं भूषण वारकरी संप्रदायाचं, आणि त्या पुण्यभूमीमध्ये आशाताईंचा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा होत आहे. अनेक वक्त्यांना या ठिकाणी भाषणं केली ताई, परंतु मला काही बोलायला ठेवलंच नाही. तुमच्या सगळ्या कामाचा आढावा त्यांनी गेले 16-17 वर्षातला दिलाय. या ठिकाणी बाळासाहेब बसले, सगळी मंडळी बसली, जुनी मंडळी बसली, नवीन मंडळी बसली, परंतु काम करत असताना कार्यकर्ता जपलं पाहिजे या विचाराचा मी आहे. आणि शिवसेना ही संघटना बाळासाहेब ठाकरेंनी कार्यकर्ते जपले. गुलाबराव पाटील आज एक राज्याचे मंत्री आहेत, राज्यमंत्री, सहकार मंत्री. पानपट्टीवर पानाला चुना लावणारा एक पानपट्टी वर काम करणारा कार्यकर्ता, सैनिक, आणि या सैनिकाला बाळासाहेबांनी तिकीट दिलं आणि तो सैनिक काय झाला, आमदार झाला. आज काय या राज्याचा मंत्री. शाबीरभाई शेखांचं उदाहरण घ्यावं. जुन्नर तालुक्यामध्ये 1990 साली ताई, त्यावेळेस फ्लॅग बोर्ड नव्हते, त्यावेळेस चुना घ्यायचा भिंती रंगवायचो आम्ही, फक्त शाबीरभाईंचं नावच लिहायचं राहिलं होतं. अचानक तिकीट बदललं आणि बाळासाहेब दांगट 90 साली आले. बरोबर ना बाळासाहेब? म्हणजे सैनिक कसा असतो, सैनिकाला फक्त सांगितलं ना तर त्यांनी ते काम केलं पाहिजे. वडापाव खाऊन शिवसेना वाढलेली आहे. हे बाकीच्या पक्षांसारखं नाही. आपली मंडळी धाब्यावर बसायचं, पार्ट्या जोडायच्या, हे करत नाहीत आपली मंडळी. आपली मंडळी सांगितलेलं काम करतायत. तुम्ही कमी बोला पण काम जास्त करा. बोलताना काय करा, कमी बोला पण काम जास्त झालं पाहिजे. या ठिकाणी माझ्यासारख्याला बोला आशाताई आमदार झालेच पाहिजे, आशाताई आमदारच होणार. मी तर म्हणतो हा भावी आमदार आत्ता लागलाय ना, तर पुढचा इथला वाढदिवस आमदार म्हणून लागला पाहिजे आणि मंत्री म्हणून लागला पाहिजे. ही मनाची शपथ या प्रत्येक सैनिकानं. कारण आपण आपल्या गावात काम करतोय, अरे आपलं गाव सांभाळा फक्त, बाकी काय करू नका कुणी. जनतेने आपलं गाव सांभाळलं, आपली वाडी सांभाळली, आपली वस्ती सांभाळली, आपली आळी सांभाळली तर लय झालो. काय कुणाच्या गावात जाऊन आपलं लक्ष घालायचं कारण नाही. जर माझ्याच गावामध्ये आशाताईला जर मतं पडली नाही तर संभाजी तांबेने माझ्यावर बोलण्याचा अधिकारच नाही.
या गोष्टी महत्वाच्या आहेत ना. आणि 2019 ते कळणार आहे आपल्याला की अशा त्यांच्या 2018च्या डिसेंबरच्या 30 तारखेला कुणी काय काय भाषणं केली जावरामजी, इकडे रेकॉर्डिंग चाललंय, त्यामुळे ही भाषणं बोलत बाहेर येणारच ना. त्यामुळे बोलताना आपण संयमानं बोला. पुन्हाही कार्यकर्त्याचा जो साधा सैनिक असू द्या, बाळासाहेब ठाकरेंनी साध्या सैनिकाला जीव लावलाय, शाखा प्रमुखापासून तर जिल्हा प्रमुखापर्यंत प्रत्येकाला एका मापात मोजलंय. कारण आज कार्यकर्ता जर आपला चांगला असेल, कार्यकर्ता जर आपला पाळणारा असेल, जो काम करणारा आहे, जो खरंच काम करतोय आणि तो काम करत असताना त्या ठिकाणी कुठली अपेक्षा ठेवत नाही, त्या कार्यकर्त्याला जीव लावा. तो कार्यकर्ता त्याच्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरात त्यावेळेस जाईल आणि मतदानाच्या दिवशी मतदार कसा न्यायचा हे महत्वाचं आहे. नाहीतर आपण तिथं बूथवर बसलो, खुर्च्या टाकून बसलो आणि मतदान होईल, होत नाही. तर आपला कार्यकर्ता त्या त्या घरात गेला पाहिजे. म्हातारी माणसं असतील, आजारी माणसं असतील, मतदार बाहेर येत नसतील, त्यांना घेऊन आला पाहिजे. कारण ही मतदानाची प्रोसिजर आहे आणि ही संघटनेची, शिवसेनेची प्रोसिजर आहे की शिवसेना यावरती विजयी झालेली आहे. नाही तर मी पद भोगलं, मला पद मिळाली, माय खुर्ची भोगली, माझं काम संपलं, आता मला त्या पक्षाची गरज नाही. कुठल्या पक्षात जाऊन कुणी कसंही निवडून येत असेल तरी पण शिवसेना हा पक्ष असा आहे, हा तानाजी मालुसरेंचा पक्ष आहे. जसं एक जेव्हा गडावरती सिंहगडावरती सैन्य चढलं आणि त्याचे दोर कापले, आमच्याकडे जावरामजी येताना येऊ शकतात पण जाताना फार अवघड आहे, कारण इथं तानाजी मालुसरे आहेत. कारण शिवसेनेमध्ये जो येतो त्याला शिवसेनेतच राहावं लागतंय. आणि जे शिवसेनेतून गेले त्यांची मग नारायण राणे असतील, छगनजी भुजबळ असतील, यांच्या परिस्थिती बघा, गणेशजी नाईक असतील, ही सगळी मंडळी शिवसेना सोडून गेली. आजच्या त्यांच्या परिस्थिती काय आहेत? ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना त्रास दिला त्याचा तो आत्मा वरून बघतोय. आणि म्हणून शिवसेना हा एकमेव असा पक्ष बाळासाहेबांनी संघटना म्हणून केली आणि तिचं पक्षाचं रूपांतर झालंय. शिवसेनेचा मुख्यमंत्री होणारच. अयोध्येतही तुम्ही पाहिलंय, अयोध्येचं पाहिलंय, पंढरपूरचंही पाहिलंय उद्धव साहेबांचं. हिंदूंचा एकमेव नेता म्हणून हिंदू हृदय सम्राटांना बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांचं नाव मीडियाने घेतलंय, ग्रीनिश बुक मध्ये त्याची नोंद झालेली आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, ताई ह्या 2000 साली आमदार होणार होणार आणि होणार आहेत, परंतु आपण सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपण सर्वांनी तन मन धनानं ताई बरोबर राहिलं पाहिजे. आपआपसातले मतभेद विसरा, तू मोठा मी मोठा हे सोडून द्या. मी शिवसैनिक आहे आणि मला या तालुक्याचा आमदार ताईंना करायचंय असं स्पष्ट शब्दात प्रत्येकाने बोलल्याशिवाय या ठिकाणी हे घडणार नाही. आणि म्हणून आई जगदंबेचरणी मी प्रार्थना करतोय की ताईंना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून जुन्नर तालुक्याची सेवा घडण्यासाठी त्यांना आई शक्ती देवो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि आई ताईंना माझ्या कुटुंबातर्फे आणि आपणा सर्वांतर्फे लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.